नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चांद्रयान चार या मोहिमेबद्दल. ही भारताची एक महत्त्वाकांक्षी चंद्र मोहीम आहे. आत्तापर्यंत भारताने चार मोहीम चंद्रयानच्या चार मिशन केलेले आहेत, ज्यामध्ये चांद्रयान एक जे दोन हजार आठ साली, तुम्हाला माहिती असेल, दोन हजार आठ साली ते लॉन्च झालं होतं आणि त्याच्यामध्ये जवळपास आपण जवळ पाण्याचा शोध लावला होता. चंद्रावर पाणी आहे हे आपण दाखवून दिलं होतं जगाला. नंतर दोन हजार एकोणीस साली आपण चांद्रयान टू हे लॉन्च मोहीम मिशन लॉन्च केलं होतं, ज्यामध्ये आपण नव्वद टक्के सक्सेसफुल राहिलो होतो. पण चंद्राच्या दोन पॉईंट एक किलोमीटरच्या अलीकडेच आपलं आपलं लँडर आणि रोवर क्रॅश झालं, त्यामुळे आपण सॉफ्ट लँडिंग करू शकलो नाही. त्याच्यामध्ये मेन मिशन होतं की चंद्राच्या साऊथ पोलवर एक सॉफ्ट लँडिंग करायचं. नंतर चांद्रयान तीन तुम्हाला माहिती असेल दोन हजार तेवीसला भारताने लॉन्च केलं होतं, पण ज्यामध्ये एक भारत सक्सेसफुल ठरला आणि चंद्राच्या साऊथ पोलवर जाणारा जगातील पहिला देश ठरला, ज्यामध्ये आपण एक चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली व प्रज्ञान लँडर, विक विक्रम रोव्हर आणि प्रज्ञान लँडर जे आहे ते आपण त्याच्यावर उतरवलं. रोवर आणि लँडर दोन्ही पण आपण चंद्रावर उतरवलं. तर अशा प्रकारे दोन हजार ही आता जी मोहीम आहे चांद्रयान चार का का स्पेशल आहे, तर ह्यामध्ये भारत चंद्रावर जाऊन तिथले नमुने गोळा करून माघारी परत पृथ्वीवर आणणार आहे. तर एक खास मोहीम आहे. आणि आता तुम्हाला माहिती असेल एक स्पेस डॉकिंगचं मिशन झालं होतं, जे भारताने डॉकिंग आणि अनडॉकिंग सक्सेसफुली कंप्लीट केलं होतं. म्हणजे अवकाशात दोन्ही सॅटेलाईट एकत्र जोडणं आणि परत ते काढणं ही जरा अवघड अवघड गोष्ट असते, त्यात खूप जास्त कॅल्क्युलेशन असतात. ती ह्या मोहिमेसाठीच तयारी होती बेसिकली. तर बघूया आपण ह्या मोहिमेचा तपशील, जरा आढावा घेऊया. चला सुरू करूया. मिशनचं मिशनचा म्हणजे मिशनचा तपशील आपण घेऊया जरा. एकूण वजन जवळपास चार हजार सातशे पन्नास किलोग्राम आहे एका यानाचं, प्रत्येक यानाचं. असे दोन यान आहेत. प्रक्षेपण यान दोन L L V M three रॉकेटचा वापर विशेष केलेला आहे. याच्या अगोदर आपण एल एम व्ही थ्री नव्हते वापरले, पी एस एल व्ही वापरत होतो. आता आपण हे लॉन्च व्हेकल मॉड्यूल आपण जे एम थ्री आहे हे आपण आता वापरतोय ह्या मोहिमेमध्ये. स्पेस डॉकिंग आणि अनडॉकिंग हे मेन टेक्नॉलॉजी आहेत जे आपण ह्यात वापरणार आहोत, ज्याच्यामध्ये बेसिकली दोन सॅटेलाइट एकत्र जोडणं आणि परत काढणं हे कॉम्प्लेक्स मेथड असते, त्याला डॉकिंग आणि अनडॉकिंग म्हणतात. तुम्ही ह्याच्याबद्दल वाचू शकता. आत्ताच भारताने सक्सेसफुली करून दाखवलं होतं. नंतर तुम्हाला ह्याचं मेन उद्दिष्ट आहे की चंद्राच्या दक्षिण ध्रुवी भागातून नमुने संकलित करून ते पृथ्वीवर आणणे. आत्तापर्यंत आपण चंद्रावर गेलो होतो, पण माघारी येण्याचं जे तंत्रज्ञान आहे ते भारताकडे नव्हतं. ते फक्त तीनच देशांनी साध्य करून दाखवलेलं आहे. एक म्हणजे अमेरिका, दुसरं म्हणजे रशिया आणि तिसरं म्हणजे चायना. आणि त्याच्यामध्ये आपण चौथा देश ठरणार आहोत.
तर एक अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. त्याचं निधी आणि वैशिष्ट्य काय काय आहेत आपण हे सुद्धा बघूया. सरकारचा निधी आहे, सरकारने ह्याच्यावर निधी लावलेला आहे तो आहे दोन हजार एकशे चार कोटी. अगोदरच्या तुम्ही जर मिशन बघितलं तर त्या त्या मिशनच्या तुलनेत हा निधी जास्त आहे ठेवलेला आहे सरकारने. वैज्ञानिक महत्त्व असं आहे की चंद्राच्या रचनेचा सखोल अभ्यास आतापर्यंत भारताने जे करायला पाहिजे तेवढा आपण करता आलेला नाही आहे. तर हे ह्या मिशनने हे सक्सेसफुल होईल. भविष्यातील आपल्याला जे आपण ॲस्ट्रॉनॉट जे पाठवायचे आहेत त्यामुळे ह्या टेक्नॉलॉजी आपल्याला एक विकसित करण्यापाठीमागे हे महत्त्वाचं मिशन ठरू शकतं. आणि भारताला यू एस ए, रशिया आणि चीन यांच्या श्रेणीत आणणंसुद्धा एक ह्या मिशनचं ध्येय राहील. आता आपण समजून घेऊ की चंद्र नमुन्यांचे एवढे काय महत्त्व आहे, आपण का ते नक्की सॅम्पल गोळा करतोय. प्रगत प्रयोगशाळेमध्ये सखोल विश्लेषण करता येईल, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक आहेत चंद्राच्या पृष्ठभागावर किंवा आतमध्ये आपण म्हणत असाल तर चंद्रावर नक्की कोणकोणते घटक आहेत, कोणते मिनरल्स आहेत आणि काही काही आपल्याला त्याच्या गोष्टींचा वापर करता येईल भविष्यात, हे महत्त्वाचं आहे. चंद्राच्या रासायनिक आणि भौगोलिक संरचनेचा अभ्यास करता येईल, हे एक महत्त्वाचा पॉईंट आहे. भविष्यातील चंद्रवासांसाठी आपण म्हणू शकतो की लुनार कॉलनायझेशन एक उपयुक्त संशोधन राहील. आपण ह्यात काय काय टेक्नॉलॉजीज नवीन आणतो किंवा केलेल्या आहेत भारताने, तर Surface Sampling Robot, आपण जे चंद्राच्या सरफेसवर जे पण आपण सॅम्पलिंग गोळा करणार आहे, जो रोबोट आहे ते भारताने तयार केलेला आहे, जो यशस्वीरित्या सॅम्पल गोळा करेल अशा आशा आहे. Drilling Mechanism, भूगर्भातील नमुने संकलित करण्यासाठी पण एक नवीन मेकॅनिझम भारताने नवीन संशोधन केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मोस्ट ऑफ the time जे आपलं स्वदेशी तंत्रज्ञान आहे किंवा आपण म्हणतो इंडिजिनियस टेक्नॉलॉजीज याचा वापर केलेला आहे. आता मिशनचे मुख्य भाग आणि प्रक्रिया बघू आपण की प्रोसेस नक्की काय काय आहे. याच्यामध्ये पाच पाच असे स्वतंत्र युनिट्स आहेत, ज्याच्यामध्ये ascender module, descender module, reentry module, transfer module आणि प्रपोल्शन मॉड्यूल. ह्याचा आपण वन बाय वन समजून घेऊया की हे नक्की कशासाठी वापरले जातात. पण हे सर्व काय नक्की आहे, तर हे पृथ्वीच्या कक्षेत एकत्र सोडले जातील, जोडले जातील आणि चंद्राकडे प्रवास सुरू होईल हळूहळू. तर चंद्रावर उतरण्याची प्रक्रिया काय असते, तर डी एम आणि ई एम जे आहेत डिसेंडर मॉड्यूल्स आणि असेंडर मॉड्यूल्स, हे चंद्रावर सौ सौम्य लँडिंग करतील, म्हणजे सॉफ्ट लँडिंग करतील आणि एक रोबोटिक आर्मच्या मदतीने चंद्राच्या मातीचे नमुने गोळा केले जातील, जे आपण बोललो होतो, आणि ड्रिलिंग प्रणालीद्वारे अंतर्भागातील नमुने काढले जातील. आता हे चंद्रावर उतरण्यासाठी डी एम, डिसेंडर मॉड्यूल आणि असेंडर मॉड्यूल आपण वापरतात, पण पृथ्वीवर परतण्याची प्रक्रियामध्ये ए एम जो आहे तो पुन्हा चंद्राच्या कक्षेत जाईल. डिसेंडर मॉड्यूल नक्की तो गोळा करेल नमुने, म्हणजे तुम्हाला मी सांगतो हे कसे काय असेल. तर तुम्ही असं बघायला गेलं तर हा सपोज चंद्र आहे, ही पृथ्वी आहे, तर इथे चंद्रावर डिसेंडर मॉड्यूल आणि असेंडर मॉड्यूल दोन्ही जाणार मॉड्यूल्स सॉफ्ट लँडिंग करून. डिसेंडर जे मॉड्यूल आहेत ते सावकाश ह्याच्यातून सॅम्पल गोळा वगैरे करून असेंडर मॉड्यूलकडे येणार. असेंडर मॉड्यूल ऑर्बिटमध्ये येणार. ऑर्बिटमधून ट्रान्समिशन मॉड्यूल आहेत ते रे ट्रान्समिशन मॉड्यूल वापरून रिएंट्री मॉड्यूलकडे ते सुपूर्द करणार व त्यानंतर डॉकिंग आणि अनडॉकिंग वापरून रिएंट्री मॉड्यूल ते पृथ्वीवर आणणार. तर अशा प्रकारे हे मॉड्यूलचा वापर आहे. आणि प्रपोल्शन मॉड्यूल म्हणजे ते बेसिकली आपल्या पृथ्वीच्या पृष्ठ पृथ्वीवरून आकाश अवकाशात जाण्यासाठी जे लागणारं थ्रस्टिंग आहे ते प्रोव्हाइड करणार. अशा प्रकारे ह्या मिशनचे मुख्य भाग आणि प्रोसेस आहेत. आपण काही समजून घेऊया एम सी क्यू ह्याबद्दल. चांद्रयान चार मोहीम कोणत्या वर्षी वर्षी प्रक्षेपित होण्याची योजना आहे? आपण बोललो होतो याविषयी, सांगा उत्तर काय असेल? उत्तर आहे दोन हजार सत्तावीस साली. दोन हजार सत्तावीसला हे योजले आहे चांद्रयान चारची मोहीम. चांद्रयान चार मोहिमेचा मुख्य उद्देश काय आहे? चंद्रावर मानवी वसाहत स्थापन करणे, चंद्राच्या वातावरणाचा अभ्यास करणे, सॉफ्ट लँडिंग करून नवीन नमुने पृथ्वीवर परत आणणे आणि चंद्राभोवती उपग्रह फिरवणे. तर याचं बरोबर उत्तर काय वाटतं तुम्हाला सांगा? येस, आपण बोललो याच्यावर. चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणे आणि नमुने पृथ्वीवर परत आणणे. चांद्रयान चार मोहिमेसाठी भारत सरकारने किती निधी मंजूर केला आहे? तर याचं उत्तर काय आहे सांगा लवकर. आपण आत्ता ह्या बोललो होतो ह्याविषयी पण. याचं उत्तर आहे दोन हजार एकशे चार कोटी. आणि चांद्रयान चार मोहिमेसाठी कोणत्या प्रक्षेपण यानाचा वापर केला जाणार आहे? आपण ह्या पण विषयी बोललो होतो. याचे उत्तर आहे एल एम व्ही थ्री. तर अशा प्रकारे पुढचा प्रश्न आहे, चांद्रयान चार मोहिमेत किती मॉड्यूल असतील? तर दोन, तीन, चार, पाच आपण बघितले. टोटल पाच मॉड्यूल आहेत, जे ascender module, descender module, D M R M, propulsion module, transmission module आणि रिएंट्री मॉड्यूल हे पाच मॉड्यूल आहेत. चांद्रयान चार मोहिमेतील नमुने पृथ्वीवर कोणती प्रणाली वापरण्यात येईल? ह्याचं उत्तर सांगा, काय वाटतंय तुम्हाला? बॅटरी पुनर्वापरयोग्य कक्षीय यान, बॅलिस्टिक रिएंट्री प्रणाली आणि क्रायोजेनिक कक्षीय यान. तर याचं उत्तर आहे बॅलिस्टिक रिएंट्री प्रणाली. तर असाच व्हिडिओसाठी लाईक करा. तुम्हाला काही विचार तुमचे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी नक्की सबस्क्राईब करा. आम्ही असेच व्हिडिओ नवीन नवीन करंट अफेअर्सबद्दल ह्या चॅनलवर आणत राहतो. धन्यवाद.